नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं महामार्गावर थांबवलेल्या मालट्रकांमधून डिझेल चोरी करणाऱ्या टोळीला गजाआड केलंय. 15 सप्टेंबर रोजी पिंपळगाव बसवंत पोलीस ठाणे हद्दीत एका मालट्रकच्या टाकीतून 80 लिटर डिझेल चोरी झाल्याची घटना घडली होती. याच पार्श्वभूमीवर मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकानं मालेगाव परिसरात सापळा रचला. या कारवाईत रितेश सदाफळ व आशिष पवार या दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 340 लिटर चोरीचे डिझेल, 12 प्लास्टिक can आणि गुन्ह्यात वापरलेली व्हॅटो कार असा एकूण 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यांचा साथीदार आकाश बर्डे फरार असून त्याचा शोध सुरू आहे. आरोपींनी कबुली दिल्यानंतर पिंपळगाव व जायखेडा पोलीस ठाण्यातील डिझेल चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आलेत. प्रमुख आरोपी रितेश सदाफळ याच्यावर यापूर्वी मोटरसायकल चोरी, दरोडा आणि डिझेल चोरीसारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याचं स्पष्ट झालंय. ही कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं केली आहे.